अंबाजोगाई शहरापासून काही अंतरावर मगरवाडी फाटा आहे. या परिसरात गेली अनेक वर्षापासून उर्दू माध्यमाच्या विविध शाळा सुरू आहेत. त्यापैकी दारुल यतामा मदरसातुल फला पिंपळा धायगुडा, अल्लमा सिद्दीक अहमद उर्दू हायस्कूल, सोमेश्वर प्राथमिक उर्दू स्कूल, आयशा सिद्दीक बनात मुलींची शाळा, बालवाडी अशा विविध शाळांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिक्षण दिले जाते. शिक्षण विभागामार्फत दिलेल्या सूचनाचे पालन करताना आज सर्व शाळा व्यवस्थापनाने आपल्या विद्यार्थ्यांची गावात प्रभात फेरी काढली. मगरवाडी फाटा ते पिंपळा गावापर्यंत किमान 1 किलोमीटर अंतर चालत विद्यार्थ्यांनी गावातून प्रभात फेरी काढताना देशभक्तीपर गीत तसेच घोषणांनी वातावरण भक्तिमय झाले होते. बीड जिल्ह्याचे तत्कालीन जिल्हाधिकारी, ज्यांनी कोरोना काळात जिल्ह्यात महत्त्वाची भूमिका बजावली, ते राहुल रेखावार सध्या राज्य शिक्षण मंडळाचे संचालक आहेत. त्यांनी राज्यातील शिक्षण विभागासाठी एक शासन परिपत्रक काढले आहे. त्यात ते म्हणतात, आझादी का अमृत महोत्सव अंतर्गत हर घर तिरंगा 2025 मोहीम सुरू करण्यात आली आहे. लोकांना भारताच्या स्वातंत्र्याचे दर्शन घडवण्यासाठी तिरंगा घरी आणण्यासाठी व तो फडकवण्यासाठी प्रोत्साहित केले जाऊ शकेल. या मोहिमेचा उद्देश नागरिकांना त्यांच्या घरी राष्ट्रध्वज फडकवण्यासाठी व तिरंग्याशी भावनिक संबंध निर्माण करण्यासाठी आहे. त्यानुसार तिरंगा प्रेरित कलाकृतीने शाळेच्या भिंती व फलक सजवणे, शाळामध्ये तिरंगा रांगोळी स्पर्धाचे आयोजन करावे, सैनिक व पोलिसांना राख्या पाठवणे, राखी बनवण्याच्या स्पर्धा आयोजित करणे, पत्रलेखन स्पर्धा आयोजित करावी, राष्ट्रीय प्रश्नमंजुषेत विद्यार्थ्यांना सहभाग करणे. राज्यात जिल्ह्यात काय झाले माहीत नाही, मात्र शिक्षण संचालक यांनी लेखी शासन परिपत्रक काढले. अंबेजोगाई तालुक्यात किती शाळांनी अशा स्पर्धा आयोजित केल्या होत्या याचे मात्र कोडे अद्यापही सुटू शकले नाही. मग शासन परिपत्रकाचा उपयोग काय, अशीही चर्चा अंबेजोगाई शहर व परिसरातील शिक्षण क्षेत्रात होत आहे.